JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Bharatiya Janata पक्षाचं कसं आहे, ना रोजगारात काम केलं, ना पोराला नोकऱ्या दिल्या, ना महागाई कमी केली, ना शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले, कुठंच काही केलं नाही. ते फक्त धर्माचं नाव घेतात. धर्माचं नाव घ्यायचं आणि त्याच्यावर मतं मागितले की लोक फसतात, हे त्यांना कळाले. आता आपण फसणार नाही एवढं तुम्ही सांगितलं पाहिजे. आता काय आम्ही फसणार नाही. हे असं धर्माच्या नावावर नका फसू. बोला रोजगाराचं काय झालं, तुम्ही विचारलं पाहिजे रोजगाराचं काय झालं सांगा. पोराला किती नोकऱ्या, 2 कोटी नोकऱ्या दिल्या, कुठे नोकऱ्या दिल्या? 15 लाखाचा जुमला तर सोडूनच देऊ. महागाई कमी करू. भाषण ऐका 14 सालचे 19 सालचे मोदीचे, त्यातलं एक गोष्ट केली नाही, परत आता ते बोलतच नाही, दुसरंच काहीतरी बोलत असतं. त्यांचे भाषण बघा, दुसरंच काहीतरी. मंगळसूत्र काय बोलल पवार साहेबाला म्हणजे भटकता आत्मा का काय काय असा शब्द काहीतरी, असा काहीतरी शब्द वापरला, काय हिंदू मुस्लिम करल हे करील. अरे तुम्ही रोजगारावर बोला, तुम्ही महागाईवर बोला, तुम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोला, याच्यावर बोलायलाच तयार नाही गडी. म्हणजे मूळ प्रश्न आपले ना ते सोडून दिले आणि दुसऱ्याच प्रश्नाकडे आपलं डोकं न्यायचं असा पद्धतीचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. फसायचं नाही आपण. आणि हे आपल्याकडे म्हणत असं मोदी का पाहून द्या. अहो मोदीला तर नाहीच ना द्यायचे मत आम्हाला. तुम्हाला सांगतो, भारतामध्ये वातावरण वेगळं. आता महाराष्ट्रामधल्या 13 जागांची निवडणुका झाल्या, एखादी जागा चुकून आली तर येईल बरं का त्यांची, बाकी येणार नाही. ती कदाचित जनतेने, बाकी अवस्था नाही. सगळ्या शेतकरी, कामगार, तरुण सगळे नाराज आहेत.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.